काही घोषणा आपण केल्या, त्याच्यामध्ये आपण एक घोषणा केली की या मतदारसंघामध्ये झोपडपट्टी मुक्त मतदारसंघ करण्यासाठी ज्या लोकांनी आजपर्यंत अनेक वर्ष कष्ट केली आणि स्वतःचं पक्क राहण्याचं घर ज्या लोकांना नाही, त्या लोकांना स्वतःचं हक्काचं राहण्याचं घर मिळवून देण्यासाठीचा माझा प्रयत्न. मग ती मलकापूरची आमच्या झोपडपट्टी असेल, कोलाटी समाज असेल, दांगट समाज असेल, स्टेडियमच्या जवळची झोपडपट्टी असेल, आपल्या पाटण कॉलनी मधले झोपडपट्टी असेल, वॉर्ड क्रमांक दोन मध्ये वाकान परिसरामध्ये असणारी झोपडपट्टी असेल, आपल्या देखील परिसरामध्ये जिथं शक्य आहे तिथं प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून पैसे कसे उपलब्ध करून देता येतील याच्यासाठी मला भविष्य काळामध्ये काम करायचं. आपल्याला हक्काचं घर मिळालं पाहिजे. एक पिढी आपली टेम्पररी घरामध्ये गेली, स्थलांतरित घरामध्ये गेली, पत्र्याच्या घरामध्ये गेली, पुढची पिढी ह्या पत्र्याच्या घरामध्ये आपल्याला त्यांना काढून चालणार नाही. त्यांचा पुढचा काय हा उज्ज्वल झाला पाहिजे. त्या पुढच्या पिढीला स्वतःच्या हक्काच्या घरामध्ये आसरा मिळाला पाहिजे. त्या पुढच्या पिढीला स्वतःच्या हक्काचा सातबारा मिळाला पाहिजे. याच्यासाठीचा प्रयत्न आपण भविष्य काळामध्ये करणार आहे. येणाऱ्या तीस तारखेला परवा दिवशी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आपण कराडला निमंत्रित केलेलं आहे. माझी आपल्याला विनंती आहे, आपण जरूर त्या सभेला या. त्या सभेच्या निमित्तानं तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांना मागणी करणार आहे की आमच्या मधला जो उपेक्षित आहे, गोर गरीब दीन दलित उपेक्षित आहे, ज्याला आजपर्यंत हक्काचं मिळालं नाही, त्याला हक्काचं मिळवून देण्यासाठीचा आपला लढा. आपल्यामधली तरुण ताई आहे, जिला शिक्षण घेण्याला अडचण आहे, त्या ताईसाठी आपल्याला काय करता येतं ह्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आपल्यामधला जो दादा आहे त्याला स्वतःच्या हाताला काम नाही, त्याच्यासाठी आपल्याला काय करता येतं हे बघायचं आहे. आपल्यामधले असंख्य कर्तृत्ववान लोक आहेत ज्यांची वाट भटकलेली आहे. अखिल भाई वाट भटकली, मित्रच योग्य सापडलाय, आम्ही काय करणार? ज्याच्या त्याच्याशी मैत्री करताय, ज्याच्याशी करायला पाहिजे त्याच्याशी केली नाही, नसत्याशी करत बसला, त्यामुळे असं झालं. जर का योग्य माणसाची मैत्री केली असती तर आतापर्यंत फार वेगळी परिस्थिती निर्माण झाली असती. पण चला, देर आहे दुरुस्त आहे. चांगल्या माणसाचा सन्मान करण्याच्या बाबतीमधला आमचा नेहमी प्रयत्न असतो. माझा एक कार्यकर्ता आहे वसीमभाई, माझ्याकडे आला दोन हजार नऊ साली, मला आला आणि मला सांगितलं की बाबा अपना छोटासा काम आहे. म्हटलं क्या काम आहे तेरा? मला त्यांनी सांगितलं की मला रिक्षा घ्यायला कर्ज पाहिजे. म्हटलं कर्ज किती पाहिजे? पंचवीस हजार रुपये कर्ज पाहिजे. म्हटलं अडचण काय? तर म्हटलं तारण द्यायला मला काही नाही साहेब, पण मला पंचवीस हजार रुपये पाहिजे. बँकेच्या आमच्या मॅनेजरला बोलून घेतलं, म्हटलं ह्याला पैसे दे, कारण हा कामाचा माणूस आहे आणि ह्याच्या चेहऱ्याकडे बघून मला असं वाटतंय की हा कर्जाची परतफेड करेल. उंडाळ्याकडे जाणाऱ्या रूटवर त्यांनी त्याची रिक्षा चालवायला सुरुवात केली. त्यावेळेला बारीक होता तो, आपल्यासारखा होता. आता चार खुर्च्या लागतील बसायला, इतका झालाय.
Kohinoor tours and travels.
आणि आता प्रॉपर्टी वीस पंचवीस कोटी रुपयाची झाली. परवा फॉर्च्युनरचा नारळ माझ्या हस्ते फोडला.
नारळ फोडला. ओके.
जळगावचा आहे, बघून या. साधा एक कार्यकर्ता माझ्याकडे आला, माझ्यावर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे म्हणून त्याला आपण मोठं केलं. पण त्याच्यात काम करण्याची इच्छा होती, कर्तृत्व होतं त्याच्यात, आणि कर्तृत्व असल्यामुळे तो मोठा झाला. माझी इच्छा आहे की आपल्या परिसरामधल्या तरुणांचं चांगलं व्हावं, भविष्यासाठी आपल्याला काम करायचं. माझ्या माय भगिनींचं चांगलं व्हावं, त्यांना जे जे शासनाचं देता येईल ते देता यावं आपल्याला. त्यांच्या मागच्या पिढीमध्ये त्यांना जो त्रास झालाय, त्यांच्या ह्या पिढीमध्ये त्यांना मुलं वाढवताना जो त्रास झालाय तो त्यांच्या मुलाबाळांना होऊ नये, हा माझा प्रयत्न आहे. आणि त्याच्यासाठी तुम्ही साथ द्या. आज तुम्ही माझ्याकडे बघून इथं मतदान करा आमच्या उमेदवारांना. या उमेदवारांकडनं काम करून घ्यायची जबाबदारी माझी राहील. उमेदवार तुम्ही निवडून द्या, या उमेदवारांकडनं काम करून घेण्याच्या बाबतीमधला सगळा प्रयत्न हा मी करीन. मी जबाबदारी या सगळ्या उमेदवारांची घेईन. आणि खऱ्या अर्थानं केंद्र राज्य सरकारचा पैसा या मतदारसंघामध्ये आणण्यासाठीचा आमचा प्रयत्न. खऱ्या अर्थानं माणसाचं भलं जर का करायचं असेल तर नागरी सुविधा त्या माणसाला दिली पाहिजे, नागरी सुविधा त्या वस्तीला दिली पाहिजे, चांगले विचार त्या लोकांना दिले पाहिजेत. असे जर का आपण चांगले विचार देऊ शकलो तर खऱ्या अर्थानं या परिसराची प्रगती झाल्याशिवाय राहणार. स्टेडियमची रिडेव्हलपमेंट करण्यासाठी शंभर कोटी रुपयाचा निधी आपण देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आणला. तिथं खेळणारे सगळ्या जाती धर्माचे विद्यार्थी आहेत, खेळाडू आहेत, त्यांचं भलं व्हावं म्हणून आम्ही हा प्रयत्न करतोय. हा प्रयत्न करत असताना कधी आपण दुजाभाव केला नाही, चांगल्या पद्धतीचं काम करायचा आपण प्रयत्न करतोय. कराड सारख्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम करायचा आपण प्रयत्न करतोय आणि अशा पद्धतीचं काम इथं देखील व्हावं हा सुद्धा माझा प्रयत्न. रस्त्याचे, पाण्याचे, गटरचे प्रश्न तर आपल्याला मिटवायचे. स्ट्रीट लाईटचे आपण प्रश्न मांडले, जरूर आपण स्ट्रीट लाईटचे प्रश्न मिटू. ज्यांनी मागितलं त्याला आम्ही आजपर्यंत दिलं. आज तुम्ही मागणी केली, निश्चित येणाऱ्या काळामध्ये हायमास्ट आपण देऊ. सोलर हायमास्ट पाहिजे असेल तर ते पण आपण देऊ, कारण शेवटी माता भगिनींच्या माझ्या सुरक्षिततेसाठी हायमास्ट असणं गरजेचं आहे. तिथं अंधार पडता कामा नाही, तिथं स्वच्छतागृह असणं गरजेचं आहे, सार्वजनिक स्वच्छतागृह असणं गरजेचं आहे. त्याची देखील मागणी ही भविष्य काळामध्ये तुम्ही करणं गरजेचं आहे. बरेच वेळेला रोगराई पसरायचं कारण आपण जर का बघितलं तर ओपन गटर हे रोगराई पसरायचं कारण आहे. वॉटर बोर्न डिसीज त्याच्यामधनं पसरतात, एअरबॉर्न डिसीज सुद्धा त्यामधनं वाढत असतात आणि त्यामुळं इथं बंदिस्त गटर करण्याचा संकल्प हा भविष्य काळामध्ये आपला राहणार आहे. आपल्या गटरची सिस्टीम कशी सुसज्ज करता येईल, चांगली करता येईल याच्यासाठीचा प्रयत्न आपल्याला भविष्य काळामध्ये करायचा आहे. आणि हे सगळं करण्यासाठी केंद्रामध्ये जे सरकार आहे, राज्यामध्ये जे सरकार आहे, तेच सरकार आपल्याला आपल्या नगरपालिकेमध्ये, स्थानिक स्वराज संस्थेमध्ये आणायचं आहे. आणि त्यामुळे आम्ही म्हणतोय की भारतीय जनता पार्टीचे सगळे अधिकृत उमेदवार, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तुम्ही मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावं, हीच विनंती तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. मोठ्या संख्येनं आपण जमलात याच्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो. आणि विधानसभेला जसं मतदान आपण केलं, जसा आशीर्वाद दिला, जसं सहकार्य केलं, तेच सहकार्य तुम्ही भविष्यकाळात करावं एवढी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.